प्राध्यापक माणिक विधाते यांची बिनविरोध निवड, सहकार क्षेत्रात नव्या नेतृत्वाचा उत्साह. शिस्त, निष्ठा आणि दूरदृष्टीची साक्ष, प्राध्यापक माणिक विधाते यांचे सुरेश बनसोडेंकडून कौतुक. शहर सहकारी बँकेच्या व्हाईस चेअरमनपदी प्राध्यापक माणिक विधाते यांची बिनविरोध निवड होताच शहरभरात आनंद आणि उत्साहाची लहर पसरली आहे. त्यांच्या निवडीचा सन्मान व्यक्त करत राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग आणि आमदार संग्राम जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यात सुरेश बनसोडे, समीर भिंगारदिवे, सुभाष वाघमारे, शिवराम पाटोळे, राजा जयस्वाल आणि विवेक गायकवाड यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक विधाते हे अनुभवी, शिस्तप्रिय आणि दूरदृष्टीसंपन्न व्यक्तिमत्व आहेत. प्राचार्य पदावर कार्यरत असताना त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांचे भविष्य घडवले आणि मूल्यसंस्कार रुजवले. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेच्या कारभारातही पारदर्शकता, स्थैर्य आणि नवऊर्जा येईल असा विश्वास सुरेश बनसोडे यांनी व्यक्त केला. विधाते सरांच्या निवडीमुळे शहरातील सहकार क्षेत्रात नवी दिशा, नवा विश्वास आणि विकासाची लहर निर्माण झाली असून त्यांच्या नेतृत्वातून बँक प्रगतीच्या शिखरावर पोहोचेल अशी व्यापक अपेक्षा आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
आज जी नगर शहरामधील नामांकित जी बँक आहे, शहर सहकारी बँक, त्याच्या व्हाईस चेअरमनपदी आमचे गुरुवर्य आदरणीय प्राध्यापक माणिकराव विधाते सर यांची निवड झाल्याबद्दल आम्ही राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग व आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. व सरांचं एक म्हणजे असं त्यांना कोणताही डाग लागलेला नाही. एक बँकेमध्ये जे काम करायचं आहे त्यांच्यावर आत्तापर्यंत निष्कलंक आहेत ते. तर या माध्यमातून सरांनी जे शिस्त विद्यार्थ्यांना लावली तशीच शिस्त या बँकेला पण ते लावतील व बँकेची भरभराट होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.